सध्या एका जागेवरचा मला कुणाचा तरी फोन आला र.
कशाविषयी?
समजा आपण नवरा बायको दोघं आहेत.
हां.
आपला संसार हे सुरू आहे. हा.
हां, हां.
तिच्या लहान वयात बालविवाह करून द्याला समजा मोहा. आपण आता त्याच्यातून लेकरू झालं, मग आता 3 वर्षाचं पोरग झालं. मग ते तू नवरा म्हणून मग घर जावई म्हणजे सासरवाडीतच राहायला लागला.
हो, हां.
तर मग समजा त्या बायाच्या मामीनं काय केलं, मला 70 का 80 हजाराला इकलं.
कुणाला?
एका 40 का 50 वर्षाच्या बुवाला. आणि मोहन तो घटस्फोट नाही झाला, काय नाही. आळंदीत लग्नही लावून दिलं. आणि मग तिला 3 वर्षाचं पोरग होतं का, ते ती घेऊन संघ गेली. मग आता हे नवरा म्हणणार काय म्हणला, बाबा ती गेली बुवाच्या मागं, म्हणला मी लेकरू घेऊन मी माझ्या मायबापाकडे जातो आता, असं म्हणून ते लागला ना मागं लेकराच्या.
हो.
मग लेकरू त्याचं म्हणून आता ते बाप आहे ना.
लेकरू त्याचं आहे ना? बाप पण घेणार.
आणि म्हणला मग लेकरू तरी मला आणून द्या म्हणे, मग ते भांडू लागला सासू सासऱ्याला त्याला. तर मग त्यानं माय त्याला काळं निळं होऊस तर असा मारला. ते नवरा तिचा मारला. आणि मग त्यानं माईला बापाला फोन केला, मला लय हाणलंय म्हणला, माझी बायको कुणासंग तरी गेली का दिली काढून म्हणला, पोरगं बी दिलंय म्हणला, आणि मी पोरगं मागायलो तर म्हणला लय मारलंय मला म्हणला, आणि मला काय आता जगायचं नाही असं म्हणून त्यानं घेतली फाशी. तो मेला. मग आता लेकरू तिच्याकडं, त्या नवऱ्याकडं. मग आता ते परजातीचा कोण्या जातीचा माहीत नाही.
हो.
मग हे दुसऱ्याचं बेणं कशाला सांभाळायला लागलाय? मग तो झाला बाप त्या लेकराचा. मग नोटरी बॉन्डवर ते लेकरू 10 हजारात इकलं, ज्याला लेकरू बाळ नाही त्याला. मग आता जी इकाय लागली का ह्या बाया ह्या, तर तिच्याच नातेवाईकात ते पोरग 10 हजारात इकलं म्हणून. हो, बरं आता ह्या इकरा इकरीच्या धंद्यात कोण बाया आहेत? दोन चार जणी आहेत म्हण ह्या. आता माझ्यासारखी असं नाही कधी चाबरी सर गट्टा गोळा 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 करून स्वतःजवळ ठेवायला लागली.
पण लेकरं ऐकायचे कसे?
लेकरं बायको सगळं. आणि मग ते या त्या बाया दुसऱ्या ज्या साथीदारनी आहेत का, त्याला ही पैसेच द्यायना.
त्या बाकीच्या?
हो, तर तिनं काय केलंय म्हणा, स्वतःच्या बहिणीचे दोघीचे लग्न मोडून दुसऱ्याच्या हवाली केल्यात त्या त्या बहिणी बी म्हणा. आता तिसरी, हो, आता तिसरी बी हाय म्हण, तर तिला सुद्धा म्हण नवऱ्याच्या घरून आणायला लागली म्हण, गोडीनच आणती म्हण. आणि मग ही पैशाची लालूच देती ना. आणि मग ह्या दोघी तिघीचा जे गट्ट्या आहे का हे विकायचा, तर त्याच्यातल्या एक जणीला हिनं पैसेच नाही दिले. मग हिनं त्या नातेवाईकाला सांगितलं की हे असं असं केलंय, तिला 70 हजारात इकलंय, लेकरू सुद्धा 10 हजारात इकलंय, आणि हिनं आणखीन लय बयाला इकायला लागली म्हणून.
अशी बया तरी माणसं ऐकणारी कोण आहे?
माणसं म्हणजे हे आता बायका भेटणार ना गड्याला.
हो, बायका भेटणार.
म्हणून ज्याच्या संसार झालेत का कोणत्या?
बरं, हे टिकतेत काय? समजा मी तुला विकत घेतलंय बळत आणि तुझं प्रेम नाही, काय नाही, मन नाही, काय नाही, राहत कसं?
आता मला सांग, तो वय 40 42 50 वर्ष व्हायले, तुझी बायको मेली असं ना, तो लग्नच झालं नसन, तू कदारलेला असशील ना बायकोच्या सुखाला. बरोबर आहे का? मग तू त्याला प्रेमाची काय गरज आहे? घ्यायचं ह्याच्यासाठी पाहिजे, शरीर गरजासाठी न घरामध्ये बाई पाहिजे म्हणून, सून म्हणून, ह्याच्यासाठी ते करायलेत ना. आता बायका भेटानात ना, म्हणून हे इकरा इकरीचे धंदे सुरू झाले. तर
अवघडच आहे, नवीनच काय जे ऐकायला.
नवीनच नाही, ह्या सोयरिकी बी व्हायलात ना पोरीच्या. आता तिथं महिनाभर तू ना, मग तिथून सगळं डाग दागिने ते नवरी नवरदेवाला घालते तर मग ते बी तिथून बी सोडून आणतात.
ते ऐकलंय.
लगेच तिसरीकडे एक एका बायाच्या नाही का, एक एका पोरीचे चार चार पाच पाच लग्न लावू लावू द्यायला लागले. ते सोयर पण जमिनारे माणसं.
हो, पैसे घेतात.
ते तसं आहे, एकीकडे अशी टोळी आहे आणि एकीकडे तशी टोळी आहे.
मग हे टोळे बघितले पाहिजे, पकडले पाहिजे.
आता काय पकडावा तर तू घेणार पैसा, मी देणार पैसा.
गप.
गप गडी गप हाय तर बरं, ती नांदणारी बी गडी गप हाय.
म्हणजे त्या बायाला दुसऱ्या पैसे भेटले नाही म्हणून तिचं उघड झालंय.
म्हणून हे उघड झालंय. हो.
नाही तर ते तिला समजा तिला हिस्सा द्यायला असता तो कशाला उघड होत होतं?
तर ते उघडच होत नव्हतं. पण त्याच्यात एक गुन्हा दाखल झालाय ना, मृत्यूस कारणीभूत म्हणून, तुमच्यामुळे आमचं पोरगं मेलं म्हणून, तर त्याच्यात तपास सुरू आहे.
हो.
आता तपास सुरू आहे तर त्याच्यामध्ये मग आता कलम वाढते तर आणि अटक होते आरोपी. आता ते खरेदी विक्री बायाचे करणं, लेकराची करणं काय साधी गोष्ट आहे काय? दत्तक लेकरू तुम्हाला असं घेता येते काय? तुम्हाला एकदा 2016च्या त्या कायद्यानुसार, त्या 16चा का 14चा कायदा आहे ना, ते जे जे काय ऍक्ट काहीतरी, तर त्याच्यानुसार तुम्हाला लेकरं बिन असे काराशिवाय तुम्हाला दत्तक घेता येत नाहीत. मग कुणाचं लेकरू उद्या तो तो बाप झालाय बिन कुणाचं कुणाचं लेकरू कोण माणूस काय म्हणते तसं, ज्याच्या मान त्याच्या हालन कोणी कुत्रे रंगलाल, तसं झालं ना ते.
कमालच आहे बा काय.
हा, मग त्याचे तसं व्हायला लागले. त्याच्यामुळे कुणाचं बी लेकरू कुणी दत्तक देऊ नये, कुणी घेऊ नये, बॉन्डवर खरेदी विक्री करू नये, पैसे देऊ नये. हो मा, हे लय धडा अंगाला पिसं होतं या. आता काय साध्या गोष्टी तर का दखलपात्र कुणी असेल तर सरळ जेलमध्ये त्याच्या रवानग्या आणि ह्याच्यामध्ये शिक्षा शिक्षा लागत आता पुन्हा. या का साध्या गोष्टी असतात तर काय? लेकरू माईपासून बी पार्टन, पुन्हा बापापासून बी पार्ट, बाप मेला, माय गेली आणि पैसे घेऊन गट्टा गोळा घेऊन बसली बाया, आणि त्याच्यात पुन्हा ही टोळी, त्याच्यात एक जणांचे पैसे नाही दिले. पोलिसाचा तपास तो आपल्याला तर माहीत असतोय कसा असतोय, संथ गतीनं कासव तरी जरा चलत आहे लांब, तसं गडबडीनं, पण तसं त्याचा तपास चलतोय. अख्खं कुटुंब उद्ध्वस्त व्हायला ह्या खरेदी विक्री करण्यावरून, बायावरून. मेला का नाही ते बाबा? नवरा मेला, ती बाई एकीकडं, ते लेकरू एकीकडं.
मग आता ते लेकराचं कसं, त्याच्याकडेच आहे का ते विकत?
नाही, त्यांना सही करून दिली बाप म्हणून, हे तुम्हाला धरा दे मो लेकरू म्हणून.
हो का?
व ते नवरदेव 50 वर्षाचा त्यांना दिली म्हणा.
बघा.
आता त्या प्रकरणात हात घातल्यावर मजा आहे खरी. <laughs> काय काय निघत येतं आणखी, कसं कसं आहे, कोण कोण आहेत, कुठं कुठं ते.
हो हो
असं आहे. म्हणजे किती भयंकर गोष्टी आहेत. पुन्हा ते तसे बघ, पुन्हा तसले बी ते बी हे येतं युट्यूबवर चॅनल चालली तर बघा, देवाधर्माच्या नावावर आणि त्या चॅनल चलवून भूत काढण्याच्या नावावर 2-2 आणि 3-3 लाख रुपये खाते. असं म्हणा एका पोरीला तर म्हणा नेलं म्हणा माय रानात नेलं, आड रानात म्हणून असं गार पाणी तिच्या अंगात
आहे का?
नेलं म्हणा. म्हणली मॅडम, म्हणली असं मला हिवालं, मला अशी सर्दी झाली, भूत भूत निघलं नाही अंगातून, पण म्हणली मग दुखात लागलं लय.
पण तिला कळू नाही का हे?
छाछू केलं म्हणली आणि काय काय म्हणली मला. आणि कुणीतरी नेलं कुणातरी माणसाची माय म्हण सारखी आत्महत्या करायला पळती ना, तिला भेव वाटत आहे तर त्याला तेच ते बेमारी असते म्हण स्क्रेझोफ्रेनिया, ते तसला आजार असतोय.
हा, हा,
आणि त्या बाईचा एक नोकरदार आहे, त्या नोकरदारानं हिला नेलं म्हणे त्या महाराजाकडे. आणि मग ते महाराज म्हणून हिला एकटीला बोलवायला आला. म्हणलं कांड करू थांब जरा. एकटीला द्यायचं होय म्हणलं बोलवायला होय, एकटीला एकटीला बोलू म्हणलं. थांब म्हणलं कांडच कर म्हणलं याचा. हा.
त्याचं 100% होतं.
100%च कांड म्हणलं. आता लय गोष्टी आहेत बाय मग आमच्याकडे तर असल्याच गोष्टी आहेत. आता तर सांगायचा मुद्दा आहे की बाबा तुमच्या अवतीभोवती जर अशा दत्तक लेकरं असतील, कुणी देत असन, कुणी विकित असन, तर अशी लेकरं कुणीही घेऊ नका, तुमची फसवणूक होऊ शकते. दुसरी गोष्ट, तुमच्याकडे समजा पहिला मुलगा असेल तर तुम्हाला दुसरा मुलगा भेटत नाही दत्तक, तुम्हाला मुलगीच घ्यावी लागते. पण लेकरांचा जे बाजार मांडला जातोय, आम्ही दत्तक देऊ, आम्ही ह्याच्याकडे जास्त लेकरं झाले त्याच्याकडे, ते 2014पर्यंत जमत होतं, नंतर नोंदणी बिंदणी करणं वगैरे हे. पण आता का काराच्या वेबसाईटवरूनच तुम्हाला नोंदणी करून लेकरू घ्यावं लागतंय. असं कुणाचंही लेकरू कुणीही बाप होऊन माय होऊन देता येत नाही कुणालाही. आणि माणसं मानवी तो काय व्यापार आहे ते, त्याच्यामध्ये सक्त कायदे आहेत आपल्या देशामध्ये. त्याच्यामुळं असे लेकरं अशा बाया पैसे देऊन खरेदी करू नका, त्याला बायका म्हणून नेऊ नका. जर गुन्हे दाखल झाले तर प्रचंड नाचक्की होईल. अवतीभोवती जर असं काही असेल तर तुम्ही नक्की आम्हाला कळवा. कोण कुणी कुठल्या महिला असतील याच्यामध्ये अशा खरेदी विक्री करत असतील, आम्हाला नक्की सांगा. त्याच्यावरती आम्ही प्रशासनाला कळवू की ह्या ह्या ठिकाणी असा असा प्रकार चाललेला आहे. असं आहे, कांडच होते.
होणार 100%.
हो.
आणि याच्यामध्ये हो, मग अशा कुणी कुणाचे लेकरं उचलायला लागले ना, कितीतरी पोरी गायब आहेत महाराष्ट्रातल्या.
आणि करायच पाहिजे तसले.
आणि गायब झालेल्या पोरी म्हणजे 16-17 वर्षाच्या असतात का, ह्याचा तर तपासच करीत नाही. तर जाऊ द्या म्हणते, प्रियकराकडे तर गेले असतील.
हो.
हो.
पण त्या ऐकल्यात का काय झाल्या त्याचा काहीच तपास नाही.
काहीच नाही. त्याचा तपासच व्हायला लय पोरी, लाखो पोरी येतं गायब.
कितीतरी मुली हो काय?
हो, त्याच्यामुळं अशा गायब झालेल्या पोरी असतील, तुमच्या आसपास नवीन आलेल्या असतील, कुणी आणल्या असतील, त्यांना त्रास होत असेल तर तुम्ही नक्की आम्हाला कळवा. कमेंटच्या माध्यमातून का होईना, आमचे इंस्टाग्रामला अकाउंट आहे, त्या अकाउंटच्या ह्याच्या मॅसेंजरमध्ये कळवा, फेसबुकला कळवा किंवा मेलवरती कळवा किंवा यूट्यूबच्या चॅनलवरती आमच्या कमेंट करा. तिथून आम्हाला सांगा, जेणेकरून आम्ही पोलीस प्रशासनाची सुद्धा मदत करू शकतो. संबंधित ठिकाणी बालकल्याण समिती असतील त्या बालकल्याण समितीकडे कळवा. 1098 ही चाइल्ड हेल्पलाईन आहे किंवा पोलीस ची हेल्पलाईन आहे 112, तिथं कळवा. आणि तुमच्या आसपास जर अशा मुली मुलं आढळून आले असतील तर त्यांची सोडवणूक करा. Thank you.